मी तुम्हाला काही साहित्य दिलेलं आहे, बरोबर आहे? या साहित्यापासून आपल्याला भौमितिक आकार बनवायचे आहे. चौथा वर्ग काय बनवणार आहे
भूमितिक आकार.
आणि पहिला वर्ग काय बनवणार आहे?
A B C.
A for.
Apple.
पहिल्या वर्गाने मला सगळ्यांनी काय बनवून दाखवायचं आहे?
A for
A for apple. पण केव्हा बनवणार आहे? मी जेव्हा स्टार्ट म्हणेल तेव्हा. चौ-, चौथा वर्ग तुम्हाला जो आकार बनवावा वाटेल तो त्रिकोण, चौकोन, आयात, वर्तुळ किंवा किरण यापैकी तुम्ही कोणताही आकार बनवू शकता. सगळ्यांचं सारखं येऊ नये. आपल्या आपल्या मनात अगोदर ठरवायचं की आपल्याला कोणता आकार बनवायचा आहे. Ready, start. ज्यांचं झालं त्यांनी डन म्हणायचं आहे. हा, तुम्ही बनवा, ए फॉर ऍपल बनवा पहिला वर्ग. बोलायचं नाही आहे, कोणाच्याच तोंडातून आवाज आला नाही पाहिजे. कोणाचं लवकर होते पाहू दे मला आता. आणि आपल्या जो आकार बनवलाय त्याचं नाव सांगता आलं पाहिजे. हा, लवकरात लवकर.
Done. Done.
Done. Wow, very good. A for apple, very good,
Done. Done. Teacher done. Teacher done. Done. Teacher done.
very good. ज्यांचं झालंय त्यांनी शांत बसायचंय.
Done.
ज्यांचं झालंय त्यांनी शांत बसायचंय.
Teacher done.
काय बनवलं चैतन्य? आ चैतन्य काय बनवलं?
Kiran.
Very good. तू काय बनवताय बेटा राहुल? किरण. बनव, पटपट बनव. काय बनवलं?
किरण.
किरण. काय बनवलं बाई?
चौकन.
चौकोन. Very good. तू काय बनवलं? वर्तुळ. पण तुझे वाचले ना रे, वाचवायचे नाही आहे, पूर्ण यूज करायचे आहे ते. आपल्याला जे साहित्य दिलं आहे ते पूर्ण यूज झालं पाहिजे. काय बनवलं सांगा?
आयात.
आयात. Very good. बनवा लवकर लवकर. तुम्ही आता जे हे बनवत आहे ते काय बनवत आहे?
भूमितिक आकार.
भौमितिक आकार. रोशनी काय बनवलं?
आवडते.
वर्तुळ. हिताली काय बनवलं?
चौकोन.
चौकोन. Very good. तू काय बनवलं बाई?
चौकोन.
चौकोन. तू?
चौकोन.
चौकोन. तू रे?
किरण.
किरण. तिरण नाही, किरण. छान, व्हेरी गुड.